गेल्या काही दिवसांपासून अक्कलपाडा पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच धुळे जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्र हे पूर्ण क्षमतेने भरले आहे. त्यामुळे काही प्रमाणात धरण क्षेत्रातून पाणी हे panzara नदीमध्ये सोडण्यात येत आहे. यामुळे panzara नदी ही आता दुथडी भरून वाहत आहे. यंदाच्या वर्षामध्ये प्रथमच panzara नदीला पूर आल्यामुळे धुळे शहरातील काळेश्वर माता येथील पुजारी तसेच तृतीयपंथी महिलांच्या वतीने panzara नदीची पूजा करून साडीचोळीचा आहेर यावेळी देण्यात आला.
काल जय श्री अंबे. मी नीलू पार्वती जोगे, काळेश्वरी मंदिर, छत्रपती काळेश्वरी मंदिर, मालेगाव रोड, धुळे. आज येथे या जगदंबेला पांझऱ्याला अत्यंत पूर आला आहे आणि भरपूर असं पाणी आलं आहे. आम्ही जनतेच्या कल्याणासाठी तसेच सुख समृद्धीसाठी कुणाची जीवितहानी होऊ नये, जगदंबाने कोणतंही संकट या अ, पुलाने येऊ नये कोणावर, याच्यासाठी आज जगदंबाला प्रार्थना करून साडी चोळीचा आहेर सोडला आहे. सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना समृद्धी ठेव, कुणाची जीवितहानी होऊ नये, कोणतंही संकट आमच्या धुळ्यावर येऊ देऊ नको. जशी तू आली प्रेम तशी शांत स्वरूपाने व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही हा देवीला साडी चोळीचा आहेर अर्पण करून आमची प्रार्थना मांडली. तसेच सगळे आज पावसाची अनुकूलता यावर्षी काही आपल्याला पावसाची टंचाई भासणार नाही. सगळ्यांचे पीक पाणी व्यवस्थित होऊ दे. बळीराजा सुखी राहिला तर आपण सामान्य लोक सुखी राहू, ही प्रार्थना आम्ही देवाकडे केली आणि देवीला म्हणलं की तू उग्ररूप दाखवू नको, शांत स्वरूपाने व्हा आणि कोणाची जीवितहानी होऊ नये, याच्यासाठी आम्ही देवीला आज साडी चोळीचा आहेर अर्पण केला.
Loknayak news.